महाराष्ट्रातील उल्हासनगरमधील शिवनेरी रुग्णालयातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्यामध्ये डॉक्टरांनी अभिमन तायडे वयवर्ष 65 यांना मृत घोषित केले आणि जिवंत व्यक्तीचे मृत्यू प्रमाणपत्र जारी केले. या घटनेमुळे वैद्यकीय क्षेत्रातील निष्काळजीपणावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. अभिमन तायडे यांची प्रकृती काही दिवसांपासून ठीक नव्हती आणि त्यांच्यावर मुंबईतील एका रुग्णालयात उपचार सुरू होते. अचानक बेशुद्ध पडल्यावर त्यांचा मुलगा त्यांना रिक्षामधून उल्हासनगरमधील शिवनेरी रुग्णालयात घेऊन आला. तिथे डॉक्टर आहुजा यांनी रिक्षामधूनच रुग्णाची तपासणी केली आणि त्यांना मृत घोषित केले. त्यानंतर थेट रुग्णालयातून मृत्यू प्रमाणपत्र दिले गेले आणि नातेवाईकांनी अभिमन यांना घरी नेले. अंत्यसंस्काराची तयारी सुरू असतानाच नातेवाईकांच्या लक्षात आले की अभिमन यांच्या छातीत अजूनही हालचाल आहे. लगेचच त्यांना उल्हासनगरमधील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे डॉक्टरांनी तातडीने उपचार सुरू करताच अभिमन तायडे यांना शुद्ध आले. नातेवाईकांनी सुटकेचा निश्वास टाकला, कारण त्यांना वाचवता आले. पण त्याचबरोबर शिवनेरी रुग्णालय आणि डॉक्टर आहुजा यांच्यावर प्रचंड संताप व्यक्त केला. या प्रकरणात डॉक्टर आहुजा यांनी चूक मान्य केली असून सांगितले की रुग्णाची नस मिळाली नाही आणि आजूबाजूला गोंगाट असल्यामुळे हृदयाची स्पंदने ऐकू आली नाहीत. मला खेद आहे की चुकून मृत घोषित केले गेले. या प्रकरणामुळे सगळ्यांचे लक्ष याकडे वेधले गेले आहे की रुग्णाच्या जीवाशी खेळ करणाऱ्या डॉक्टरांच्या विरुद्ध काय कारवाई होणार.